अतिशय सुंदर असं सनईवादन, तबलावादन, आपण मंत्रमुग्ध झालेलो आहोत आणि अशा कलाकारांचा सत्कार करणं हे आपल्या ग्रामस्थांचं आद्य कर्तव्य आहे, म्हणून आपण Pt.Madhukar Dhumalचा सत्कार केला. यानंतर मंगेश साळुंके यांचा सत्कार माजी अध्यक्ष सुरेश काका घोंगडे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. कमिटीचे शरद पवार असं सूचना अध्यक्षांनी केल्यामुळं भिजणार नाही तशी अपेक्षा व्यक्त करतो पाऊस नसल्यामुळं. मंगेश साळुंके यांनी अतिशय सुंदर असे चौघडा वादन साथ त्यांना केलेले आहे. यामुळं त्यांचा सत्कार आपल्या देवस्थान पंच कमिटीचे माजी अध्यक्ष सुरेश काका घोंगडे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. यानंतर अभिजित जाधव या कलाकारांचा सत्कार अभिनंदन गोमटे, देवस्थानचे सक्षम अर्थ बचाव मंत्री गोमटे, अभिनंदन गोमटे हे करत आहेत. त्यांनी त्यांचा सत्कार करावा. अभिजित जाधव यांचा सत्कार अभिनंदन गोमटे करत आहेत. अभिजित जाधव यांनी सनईची अतिशय सुंदर साथ दिली, अप्रतिम कार्यक्रम सादर केला. याबद्दल देवस्थानचे अर्थमंत्री, अभिनंदनच नाव आहे त्यांचं, त्यांनी त्यांचं स्वागत केलं. यानंतर योगेश स्वामी यांचा सत्कार स्वरूप साळुंके यांचा सत्कार, त्यांची साथ त्यांनी पण सुंदर दिली. बाळासाहेब शिंदे त्यांचा सत्कार करत आहेत. या सर्व कलाकारांनी मोहोळकरांना मंत्रमुग्ध केलं. हल्लीच्या जमान्यात सनई, चौघडा, तबला याचं महत्त्व कमी वाटलं तरी सुद्धा त्यांनी सादर केलं.
यानंतर योगेश स्वामी अंबेजोगाई कमिटीचे विश्वस्त आहेत, त्यांनी करावा. तबलावादक अतिशय सुंदर योगेश स्वामींनी केलं, त्याबद्दल त्यांचं खास अभिनंदन देवस्थान पंच कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे. पंच कमिटीचे सदस्य विश्वस्त मोहन काकडे हे त्यांचा सत्कार करत आहेत. यानंतर गणेश आढाव, पखवाजवादक गणेश आढाव यांचा सत्कार माऊली गायकवाड, माऊली गायकवाड स्टेजकडे यायचं आहे. माऊली गायकवाड यांनी त्यांचा सत्कार करावा. पखवाजवादन अतिशय सुंदर केलं. सर्वच कलाकार अंबाजोगाईचे हे कलाकार आहेत, अतिशय सुंदर पखवाजवादन केलं, त्याबद्दल मोहोळकरांच्या वतीने त्यांचा आभार मानण्यात येत आहे आणि शाल आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात येत आहे. यानंतर भगवान नाना घागरे यांनी भास्कर चौधरी यांचा सत्कार करायचा आहे. अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन केलं. कार्य काय चाललं आहे हे कळण्यासाठी सूत्रसंचालकाची अतिशय गरज असते, नाहीतर एकामागे एक वादन होतं आणि काय करतं आपल्याला कळत नाही. त्यामुळं सूत्रसंचालन करणारे भास्करराव चौधरी यांचा सत्कार आपल्या देवस्थान कमिटीचे शेलार मामा, ज्यांना खडानखडा माहिती आहे, भगवान नाना घागरे, ही घागर अशी भरगच्च भरलेली आहे, सगळी माहिती त्या घागरीमध्ये भरलेली आहे. सतीश आप्पा माझ्याकडे बघायला, पण ती खरीच गोष्ट आहे. त्यांनी त्यांचा सत्कार करायचा. टाळवादन त्यांनी केलं, अतिशय सुरेख असं टाळवादन केलं. हे संगीत विशारद पण आहेत, कोणतंही वाद्य करण्यासाठी तयार असतात वादन करण्यासाठी. त्यांचा मोहोळ देवस्थान कमिटीच्या वतीने खास अभिनंदन करण्यात येत आहे. मला वाटतं त्यांना 70 वर्षी पण आपल्याला असंच बघायला मिळतंय का वाटतंय मला. त्यांनी त्यांचा सत्कार करावा अशी त्यांना विनंती करतो. उपाध्यक्ष विष्णू गायकवाड, सयाजी आबा, त्यांचं शिक्षण पण सनई वादनात चालू आहे आणि तेच देवानंद दिसत मोहोळचे. आपले दुसरे मामा सयाजी नाना यांनी ताठ उभारून त्यांचा सत्कार करावा आणि ते मयूर पुराणिक यांच्याकडे हार्मोनियम शिक्षण घेत आहेत.
मयूर पुराणिक हे दुसरे मोहोळचे कलाकार अतिशय ताकदीनं हा कार्यक्रम सादर करत आहेत. त्यांची वेगळी ओळख आहे. ते म्हणतात मी घरातलाच आहे, पण देवस्थान कमिटीचं म्हणणं आहे की घरातल्या माणसाला तर कोण मोठं म्हणणार, म्हणून कार्यक्रम त्यांनी सज्जित केला. त्यांनी संस्थेचे विश्वस्त सतीश गरड ज्यांनी ST नीट चालवली, आता इलेक्ट्रिकलचं दुकान पण नीट चालवतात, त्यामुळे ते सत्कार पण नीट करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्याकडे बघू नका, समोर सत्कार करा. खात्री आहे, खात्री आहे, 100% खात्री आहे.
हॅलो, पत्रकार महेश सोनी यांचा सत्कार Madhukar Dhumal सरांनी.